नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी ताईचा म्हटलं तरी चालेल, कारण त्या स्वामींना खूप मानत होत्या. स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा होती, पण तरीही त्यांना स्वामी सेवा करता येत नव्हती, कारण सासरची लोकं स स्वामींना मानत नव्हती. आणि हा अनुभव हा अनुभव तुम्ही डोळ्यात पाणी न ऐकता, म्हणजे डोळ्यात पाणी न आणता हा अनुभव ऐकून दाखवा आणि व्हिडिओ अनुभव शेवटपर्यंत बघा, कारण या अनुभवामधून खूप अंगावर शहारे येतील आणि डोळ्यात पाणी येईल असा हा अनुभव आहे या ताईंचा. तर हा अनुभव आपण त्या ताईंच्या शब्दातून ऐकूया. ताई सांगतात, माझं माझं लग्न झालं. लग्न होऊन चार पाच वर्ष खूप आनंदात गेले. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी मोठी आहे आणि मुलगा छोटा आहे. तर चार पाच वर्ष खूप आनंदात गेली. सासू सासरे खूप सासू सासरे पण खूप छान होते. ते पण माझ्याशी खूप चांगलं वागायचे. मिस्टरांचं आणि माझं पण खूप चांगलं होतं आयुष्य. संसार खूप सुखाचा चाललेला होता. पण <clears throat> मध्येच माझ्या माझ्या संसाराला कोणाची नजर लागली काहीच कळत नव्हतं. एक दिवस असं झालं, मला लोकं आसपासचे आमच्या कॉलनीतले लोकं बोलायला लागले की तुझा नवरा बघ, त्या आपल्या <clears throat> जी कॉलनीत एक बाई राहते त्या बाईच्या नादाला लागलेला आहे. ती बाई बऱ्याच जणांचे आय संसार आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. ती बाई चांगली नाही आहे आणि त्या बाईच्याच नादाला तुझा नवरा लागलेला आहे. पण त्या ताईंनी त्या बोलण्यांकडे लक्ष दिलं नाही. जे कॉलनीतले लोकं बोलत होते त्या कॉलनीतल्या लोकांकडे ताईंनी लक्ष दिलं नाही. त्या ताई म्हणायच्या, जेव्हा मी माझ्या डोळ्यांनी बघेल, जेव्हा मी माझ्या कानांनी ऐकेल, तेव्हाच मी मा तेव्हाच मी माझ्या नवऱ्यावर विश्वास ठेवेल. कारण लोकं फक्त वाईट गोष्टी म्हणजे वाईट पसरायला आणि वाईट बघायलाच असतात असं त्या बोलायच्या. कारण त्यांना माहीत होतं की माझा नवरा माझ्या बाबतीत असं कधीच करणार नाही, माझा विश्वासघात कधीच करणार नाही, माझा विश्वास कधीच तोडणार नाही. कारण त्यांच्या आयुष्यात माझ्यापेक्षा जास्त कुणी महत्त्वाचं नाही, एवढा त्या ताईंचा त्यांच्या नवऱ्यांवर विश्वास होता, नवऱ्यावर विश्वास होता. पण त्या असेच मध्ये काही दिवस गेले. नंतर ताईंनी त्यांच्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तर त्यांचा नवरा त्या बाईला बोलायचा, भेटायचा, ताईंना न सांगता पण त्यांचा नवरा निघून जायचा. घरी रात्री उशिरा उशिरा यायचा, उशिरापर्यंत यायचा, ताईंशी नीट बोलत नव्हता, वागत नव्हता. या सगळ्या गोष्टी पाहून ताईंचा विश्वास बसला की आजपर्यंत मला जी काही लोकं बोलत होती, सांगत होती, ते आज मला समजलं की हे खरं आहे. पण जे आज मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, कानांनी ऐकलं, म्हणून माझा विश्वास बसला. असेच खूप दिवस गेले, पण ताई त्यांच्या मिस्टरांना एका शब्दाने पण कधी वाईट साईड बोलत नव्हत्या. पण त्या आईबाबांना म्हणजे त्यांच्या सासू सासऱ्यांना म्हणायच्या की आई बाबा तुम्ही तरी त्यांना समजावा ना, आमचा संसार व्यवस्थित चालावा असं काहीतरी करा ना. पण त्यांचे आई बाबा पण म्हणायचे, त्यांच्या त्या ताईंचे सासू सासरे पण म्हणायचे की आमच्या हातात काहीच नाही आहे, आम्ही काय करू शकतो. तर बघा, म्हणजे ते सासू सासरे पण बोलायचे की आमच्या हातात काहीच नाही आहे, आम्ही काय करावं. तर ताईंना खूप खूप म्हणजे एकटं एकटं वाटायचं. त्यांना फक्त आधार त्यांच्या सासू सासऱ्यांचा आणि त्यांच्या मुलांचा होता. पण त्यातून पण त्यांचे सासू सासऱ्यांनी आधार सो सोडला होता, त्यांनी त्यांची साथ सोडली होती. राहिला तो फक्त आधार मुलांचा. यातच खूप त्रासात वर्ष वायाला गेली, पण त्यांच्या नवऱ्या नवऱ्यामध्ये काहीच बदल दिसत नव्हता. तो त्या बाईच्या एवढ्या अधीन गेला होता, गेला म्हणजे त्यांचा नवरा एवढा व्यसनी लागला होता त्या बाईच्या की अक्षरशः ती बाई येता जाता त्या ताईंना त्या ताईंना बोलायची की बघ, तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करत नाही, तुझ्या सासरच्यांनी पण तुला आता सोडला आहे, तू जीव दे. म्हणजे ती बाई त्यांच्या कॉलनीतच राहत होती, त्यामुळे ती येता जाता त्या ताईंना दिसत होती. ताईंनी त्या बाईला खूप प्रेमाने सांगण्याचा प्रयत्न केला, ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईला काहीच कळत नव्हतं. ती बाई उलट त्या ताईंना म्हणायची की तुझा नवरा आता माझ्या हातात आला आहे, मी त्याला माझा होऊन घेणार आहे, तुझा संसार आता राहिलेला नाही, तुझा नवरा तू जर तुझाच राहिलेला नाही तर तू काय इथे राहतेस, सासरची लोकं तुझी राहिलेली नाहीत तर तू काय इथे राहतेस, तू जीव दे, असं ती बाई त्या ताईंना बोलायची. ताईंना खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटायचं, दुःख व्हायचं. आणि त्या ताई इतका त्रास सहन करायच्या असं बोलल्यावर, कारण त्यांच्या मनाला कुठेतरी असं वाटायचं की आपल्या नवऱ्यामुळे आपल्याला काही काही कोणत्या कशा कशा माणसांचं आपल्याला असं ऐकून घ्यावं लागतंय. पण त्या ताई एका शब्दानेही कोणाला काही न बोलता गुपचूप हा त्रास सहन करायच्या. असंच असंच होता होता एक दिवस त्या यूट्यूबला व्हिडिओ, स्वामींचे व्हिडिओ बघत होत्या, स्वामींचे अनुभव ऐकायच्या, स्वामींचे व्हिडिओ बघायच्या, स्वामींचे गाणे ऐकायच्या.
तर स्वामींचे अनुभव ऐकता ऐकता मला श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकायला मिळाले आणि त्यातले त्यात स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलचा मी अनुभव ऐकले आणि त्या अनुभवातून मला असं समजलं की आपल्याला महिला सेवेकरी ग्रुप म्हणजे त्यातून प्रदीपदादांचा नंबर मिळतो. प्रदीपदादांचा नंबर मिळाल्यानंतर आपल्याला एक महिला सेवेकरी ग्रुप जॉईन करता म्हणजे महिला सेवेकरी ग्रुप असतो, म्हणजे असं त्यांनी बरीचशी माहिती काढली आणि त्यातून अनुभव ऐकता ऐकता त्या पण त्यांच्या पण मनाला कुठेतरी असा प्रश्न पडला की मला जर माझी पण समस्या खूप मोठी आहे, मी तर सगळं काही करून थकले आहे, माझ्यापुढे काहीच पर्याय राहिलेला नाही आहे, तर मग मी हा प्रयत्न करून बघू का? मी महिला सेवेकरी ग्रुपच्या ताई ग्रुप म्हणजे ग्रुप ॲडमिन ताईंना मी कॉल करू का? माझा प्रश्न मांडू का? हा असा विचार त्या ताईंच्या मनात आला. तर त्या ताईंनी एक दिवस त्या ग्रुप ॲडमिन ताईंना त्यांचा मॅसेज केला. त्यांचा जो काही प्रश्न आहे तो त्यांनी मॅसेज केला. तर तो प्रश्न मॅसेज करताना त्या ताईंना थोडी लाजही वाटत होती, पण त्या घाबरल्या नाहीत. ते त्या मनाला फक्त एवढंच सांगत होत्या, आज जर मी लाज बाळगली, आज जर मी थोडी घाबरले तर माझा माझा आयुष्य, माझा संसार उद्ध्वस्त व्हायला टाईम लागत ना टाईम लागणार नाही. पण त्यांनी न डगमगता, न घाबरता, हार न मानता त्या ताईंना त्या ताईंनी ग्रुप ॲडमिन ताईंना मॅसेज केला आणि मॅसेज केल्याबरोबरच त्या ग्रुप ॲडमिन ताईंनी त्यांना रिप्लाय दिला की ताई, तुम्ही काळजी करू नका, स्वामी सगळं पाहत आहेत, स्वाम स्वामी आपल्या पाठीशी आहेत, चिंता करू नका, सर्व व्यवस्थित होईल. या रिप्लायने, या मेसेजने ताईंना एवढा मोठा आधार मिळाला. त्या ताई म्हटल्या की आजपर्यंत मला असं वाटायचं की माझ्या आयुष्यामध्ये असं कोणीच नाही आहे, कारण आईवडिलांना ही गोष्ट मी सांगू शकत नव्हती, का तर त्यांना त्रास होईल. कोणत्या कोणत्या आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलीचं काळीज म्हणजे मुलीला एवढा त्रास होतोय ते डोळ्यांनी बघावं. त्यामुळे हा माझा प्रॉब्लेम, हा माझा प्रश्न असा होता की तो मी माझ्या आईवडिलांना पण सांगू शकत नव्हते. आणि इकडे दुसरीकडे माझे सासू सासरे, सासू सासऱ्यांना सांगितलं तर त्यांनी पण सांगितलं की आमच्या हातात काहीच नाही आहे. म्हणजे माझा आधार दोन्हीकडचा पण गेलेला होता. राहिली होती ती फक्त मुलं माझ्यासाठी, आणि म्हणजे माझ्यासाठी आधारच नाही आहे, मी पूर्ण एकटी आहे आणि त्या एकटीच्या धैर्यातून तरी मी काय काय करू शकते असं त्या ताईंना वाटायचं. पण आपल्यासाठी जेव्हा कोणीच नसतं तेव्हा स्वामी आपल्या आपल्यासोबत असतात, हे त्यावेळी स हे त्यावेळी त्या ताईंना समजलं. आणि त्या अनुभवातून त्या व्हिडिओ त्या जेव्हा यूट्यूबला अनुभव ऐकायच्या त्या अनुभवातून त्यांनी त्या ग्रुप ॲडमिन ताईंना मॅसेज केला आणि त्या ग्रुप ॲडमिन ताईंनी ह्या ताईंना एवढा धीर दिला की अक्षरशः त्या ताईंनी खूप आभार मानले त्या ग्रुप ॲडमिन ताईंचे की मला खूप आधार वाटत आहे आज, असं वाटतंय की माझ्यासोबत कुणीतरी आहे. त्या ग्रुप ॲडमिन ताईंनी त्या ताईंचा रडतानाचा आवाज ऐकला की त्या खूप रडत रडत त्यांचं रडणं त्यांना थांबत नव्हतं. अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं, डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं, तरी पण त्या बोलतच होत्या. त्यांचा प्रश्न पूर्ण मांडत होत्या. त्यांना म्हणजे त्यांची परिस्थिती काय आहे त्या सांगत होत्या. त्या ग्रुप ॲडमिन ताईंना समजलं. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की ताई तुम्ही रडू नका, मी आत्ता लगेच प्रदीपदादांना फोन करून तुम्हाला सेवा देण्याचा प्रयत्न करते आणि आपण प्रदीपदादांशी बोलणं करूया. त्यांनी लगेच प्रदीपदादांना कॉन्फरन्सवर घेतलं, कॉन्फरन्स कॉल लावला आणि प्रदीपदादांशी बोलणं करून दिलं. प्रदीपदादा त्या ताईंना बोलत होते की प्र जेव्हा त्या ताई प्रदीपदादांना बोलायला लागल्या तेव्हा प्रदीपदादांना एवढंच म्हटल्या की दादा माझा संसार, हा एवढा एकच शब्द बोलल्या तेवढ्यात त्या दादांना समजलं की ताई म्हणजे ताईंचा संसार खूप म्हणजे खूप उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आलेला आहे. दादांना सगळं समजतं. ताईंनी फक्त संसार हा शब्दच काढला की दादांना पूर्ण परिस्थिती समजली. दादा फक्त एवढंच बोलले की पोरी तू रडू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तुम तुझा तुमचा संसार जर सात महिन्याच्या आत नाही परत आला, नाही व्यवस्थित झाला तर मला सांगा, तुम्ही पण तुम्हाला सेवा करावी लागेल. तर त्या ताई म्हटल्या, दादा तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे, फक्त माझा संसार वाचला पाहिजे. दादा म्हटले की ताई तुम्ही काळजीच करू नका, सात महिन्याच्या आत तुमचा संसार तुम्हाला परत मिळेल. त्या ताईंना खूप आधार मिळाला. ताई म्हटल्या मी सेवा करायला तयार आहे. दादांनी सांगितलं की तुम्हाला सात गुरुचरित्राचे पारायण आणि एक रोज एकावन्न वेळा गोरख अष्टोत्तर स्तोत्र बोलावं लागेल. त्या ताई म्हटल्या की चालेल, मी ही सेवा करायला तयार आहे, पण माझं माझा मला ह्या त्रासातून बाहेर निघायचं आहे आणि मला माझा संसार परत मिळवायचा आहे, त्याच्यासाठी मी काहीही करू शकते. तर दादा बोलले तुम्ही मनात कसलीही शंका न आणता तुम्ही सेवेला सेवेला सुरुवात करा आणि मला मला सांगा की काय अनुभव येत होते. तेवढ्या दादांनी फोन कट केला. त्याच्यानंतर असं झालं की ताईंनी ताईंच्या घरामध्ये स्वामींना तर कोणी मानत नव्हतं. ताईंची परिस्थिती अशी होती की सासू सासरे पण त्यांना नीट बोलत नव्हते. मुलांचंही म्हणजे मुला मुलं लहान होती, तर सेवा कुठे मांडायची, सॉरी मांडणी कुठं, पूजा कुठे करायची, सेवा कशी करायची हा प्रश्न होता.
तर त्या ताई त्या ताईंनी हार न मानता मनाशी निश्चय केला की काहीही झालं तरी मला सात गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करायचे आहेत. प्रदीपदादांनी दिलेला शब्द, मला प्रदीपदादांच्या शब्दावर विश्वास ठेवून मला ही सेवा पूर्ण करायची आहे. की प्रदीपदादांनी शब्द दिलेला आहे की येणाऱ्या सात महिन्यामध्ये जर तुमचा संसार परत नाही मिळाला तर मला सांगा. या सा या शब्दांवर त्या ताईंनी धैर्याने हार न मानता सेवेला सुरुवात केली. गुरुचरित्राच्या गुरुचरित्र पारा पारायणाची मांडणी त्यांनी पूजेला सुरुवात केली. त्या रोज रा रोज रात्री तीन वाजता उठायच्या, ब्रह्ममुहूर्तावर उठायच्या आणि गुरुचरित्राचं पारायण करायच्या. त्यांनी त्यांच्याच बेडमध्ये गुरुचरित्र पारायणाची मांडणी केलेली होती. जमेल तशी तोडकी मोडकी मांडणी केली होती आणि त्या स्वतःच्या बेडमध्येच रात्री तीन वाजता उठून गुरुचरित्र वाचायच्या. असेच पाच सहा दिवस गुरुचरित्र पारायणाचे पाच सहा दिवस झाले. तेवढ्यात त्यांच्या मुलीने ही सेवा करतीये असं बघितलं, म्हणजे स्वामी सेवा चालू आहे किंवा आपल्या आईची काहीतरी पूजा चालू आहे असं त्यांच्या मुलीने पाहिलं आणि तिने सासरच्या लोकांना जाऊन म्हणजे त्यां ताईंच्या सासू सासऱ्यांना जाऊन सांगितलं. तेवढ्यात त्यांच्या सासूबाई पण बोलायला लागल्या की तू हे का करतेस, तू तू तुझे स्वामी काय करणार आहेत, स्वामी सेवा करून तुला काय होणार आहे, कारण आता तू तुझा संसार एकदम मोडीला एकदम तुटलेलाच आहे, तर तू हे का करतेस. त्यांची मुलं पण त्यांची मुलगी पण बोलली की आई, बाबा तुझ्यावर प्रेम करत नाहीत, तू आम्हाला पण आवडत नाही आहेस, मग तू का घर सोडून जात नाहीस. हे शब्द ऐकताच त्या आईचे काय हाल झाले असतील ते फक्त एका आईलाच कळू शकतं. त्या आईच्या पायाखालची जमीन पूर्ण सरकली की आपल्याला कोणाचाच आधार नव्हता, फक्त होती ती फक्त आपली मुलं, आणि आज आपल्याच पोटच्या पोरीने आपल्याला असं बोललं तर आपली म्हणजे माझी काय अवस्था झाली असेल मी शब्दात पण सांगू शकत नाही. म्हणजे माझे माझा एक आधार होता ती म्हणजे माझी मुलगी आणि माझा मुलगा. तर माझ्या मुलीने म्हणजे माझ्या पोटच्या मुलीने सुद्धा असं बोलावं, मी काय करू. म्हणजे त्या ताईंनी पूर्ण स्वतःला एवढा दोष दिला की त्या ताई म्हणतात की मी आयुष्यात येऊन पूर्ण हरले, सासू सासऱ्यांमध्ये हरले, माझ्या नवऱ्यांमध्ये हरले, मी माझ्या मुलांमध्ये पण हरले. माझा या आयुष्यात काही अर म्हणजे माझा या आयुष्यात जगणं काही म काहीच महत्त्वाचं वाटत नाही, काहीच महत्त्वाचं वाटत नाही. म्हणजे पूर्ण मी पूर्ण खचून गेलेली आहे, यावरून वरती कसं येऊ मला समजत नाही आहे. आणि राहिला तो आता फक्त माझा मुलगा. मुलगा आई मुलगा फक्त मुलगा म्हणायचा, आई तू रडू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, तू रडू नकोस गं, मला तू जर खचलेली दिसलीस की मला खूप वाईट वाटतं. म्हणून तो मुलगा पण तो मुलगा आईला शांत होण्याचा, आईला शांत करायचा. त्याला जमेल तसं तो आईच्या सोबत राहायचा, जमेल तसं तो आईला धीर द्यायचा. कमीत कमी आपल्याला बाकीचे कोणी नाही आहेत तर हा आपला मुलगा आपल्यासोबत आहे एवढं तरी एवढं समजून, एवढं पॉझिटिव्ह विचार करून त्या ताई पुढं प परत प्रसन्न मनाने सेवा करायला लागायच्या. त्या ताईंनी कुणी कितीही त्रास क कुणी कितीही त्रास देवो, कुणी कितीही काही बोलो, तरी त्या ताईंनी सेवा बंद केली नाही. त्यांना जमेल तसे, जमेल तसा वेळ, जमेल तशी त्यांनी पारायणे केली. तरी अक्षरशः नवरा त्यांना बोलायचा की तू का हे करतेस, तुला तुझा तू ही सेवा करून काहीच होणार नाही, तू ही सेवा केल्याने मी तुझा परत होणार नाही आणि मी तुझा कधी होऊ शकत नाही, असं तो नवरा त्या ताईंना बोलायचा. त्या ताईंना खूप वाईट वाटायचं, इतकं वाईट वाटायचं की आपला नवरा इतका म्हणजे इतका कसं काय बदलू शकतो की अक्षरशः आपल्याला म्हणू शकतो की मी तुझं कधीच होऊ शकत नाही, माझी किंमत तुझ्या न तुझ्या म्हणजे माझ्या नजरेत तुझी किंमत शून्य आहे, तर मी तुला म्हणजे तुझ्याबद्दल मला प्रेम नाही आहे, आदर नाही आहे, काहीच किंमत नाही आहे, तर मग का मी का तुझ्यासोबत राहू, असं त्या ताईंना त्यांचा नवरा बोलायचा. बघा, कुठलीही बाई जर असं नवऱ्याबद्दल ऐकून घेते तर त्या बाईची अवस्था काय होत असेल. त्या ताईंना खूप वाईट वाटायचं, खूप म्हणजे खूप वाईट वाटायचं. त्यांच्या डोळ्यात पाणी राहत नव्हतं, पण तरीही तरीही त्यांना फक्त एक आधार वाटायचा की नाही, स्वामी माझं सगळं व्यवस्थित करणार आहेत, स्वामी स्वामी स्वामींची सेवा करते तर स्वामींना सगळं माझं सं माझं सगळं व्यवस्थित करावंच लागेल. त्या ताई परत प्रसन्न मनाने सेवा करायला लागायच्या. त्या ताई म्हणायच्या की स्वामींपुढे बसून त्या ताई फक्त एवढंच म्हणायच्या की स्वामी, मी तर सेवा करते तरी माझ्या आयुष्यामध्ये असे बदल का होत नाहीयेत, पण तुम्हाला माझा संसार परत कर परत मिळून द्यावाच लागणार, माझा संसार नीट करावाच लागणार, काहीही झालं तरी माझा संसार मला परत मिळवायचाच आहे, काहीही झालं तरी तुम्ही मला माझा संसार मिळवून द्यायचाच आहे, माझा माझा एवढा विश्वास आहे की तुम्ही माझा संसार नक्की मिळवून द्याल, माझा संसार नक्की चांगला कराल. हा विश्वास त्यांचा स्वामींवरचा कधीच कमी झाला नाही. त्या एवढ्या संकटात होत्या तरी स्वामींना म्हणायच्या की स्वामी, काहीही झालं तरी तुम्ही माझ्यासोबत आहात, मला माझं सगळं चांगलं होणार आहे.
म्हणजे त्या ताईंचं त्या ताई एवढ्या खचलेल्या असूनसुद्धा स्वामींना प्रार्थना करायच्या की स्वामी मी तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणून मला ह्या दुःखाचं म्हणजे दुःखातून नक्कीच बाहेर काढू शकता. असेच काही दिवस गेले. दिवस जाता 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 ताईचे तीन पारायण पूर्ण झाले. रोज एकावन्न वेळा गोरख अष्टोत्तर स्तोत्र आणि तीन पारायण पूर्ण झाले. तीन पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर ताईंना समजलं की त्यांचा नवरा त्यांचा नवरा त्यांच्याशी आता प्रेमाने वागू लागला आहे हे ताईंना जाणवलं. आणि त्यांचा नवरा म्हटला म्हणजे त्यांचा नवरा म्हटला की मी आता मी पूर्णपणे बदलत आहे. म्हणजे हे वागणं त्या ताईंना जाणवायला लागलं की त्यांचा नवरा आता पूर्ण बदलायला लागलेला आहे, पूर्ण प्रय प्रयत्न करत आहे माझ्याशी प्रेमाने वागण्याचा. पण हे याच्या अगोदर एकदा घडलेलं होतं, त्यामुळे ताईंचा त्यांच्यावर विश्वासच बसेना. ताईंना वाटायचं हे आणखीनही नाटकच करत आहेत, पण हे सत्य होतं का तर आपल्या गुरुचरित्र पारायणाची ही ताकद होती. तीन गुरुचरित्र पारायण झाले होते आणि तीन गुरुचरित्र पारायण झाल्याच्या नंतर त्यांच्या नवऱ्यामध्ये थोडा थोडा बदल दिसू लागलेला होता आणि हे सत्य होतं की त्यांच्यातला बदल हा फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे होत आहे. त्यानंतर काही दिवस गेले. असं करता करता माझं चौथं पारायण पूर्ण झालं, पाचवं पारायण पूर्ण झालं. पाचव्या पारायणाच्या वेळेस त्यांच्या नवऱ्याने अक्षरशः त्यांच्या पुढे येऊन त्यांची माफी मागितली आणि त्या ताईंना म्हटले की मला माफ कर, मी तुला खूप त्रास दिला, आजपर्यंत मी तुला खूप त्रास दिला, मी तुझ्या पाया पडतो, पण मला एक संधी दे की आयुष्यात मी परत तुझ्यासोबत कधीच असं करणार नाही. ती ती बाई मला फसवत होती आणि मला ते समजत नव्हतं. तू मग तू मला खूप सांगण्याचा प्रयत्न केलास, पण मी कधी ऐकलं नाही. माझ्या डोळ्यांवर अज्ञानाचं पांघरून गेलं होतं, त्यामुळे मला हे कधी दिसतच नव्हतं की मी चुकत आहे, मला कुणीतरी फसवत आहे, मला कुणीतरी मी फसवण्याच्या जाळ्यात अडकत आहे हे मला समजत नव्हतं. तू मला खूप सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, पण मी ते ऐकत नव्हतो. मला माफ कर, मी आयुष्यात परत कधीच तशी चूक करणार नाही, आयुष्यात कधीच परत तुला दुःख देणार नाही, तुला नेहमी आनंदी ठेवेन, सुखात ठेवेन, सुखाने संसार करेन. आपल्याला दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचा विचार करेन आहे. जे काही जो जो काही मी वाईट मार्गाला गेलो होतो त्या मार्गाला मी कधीच जाणार नाही. तुला आयुष्यात जेवढं काही दुःख झालं आहे ते परत कधीच मी तुझ्यासमोर आणणार नाही. मला फक्त आणि फक्त एकदा माफ कर, एकदा संधी दे, अशी विनवणी करून, अशा हातापाया पडून त्या ताईंनी त्या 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 ताईंच्या नवऱ्याने एवढ्या विनवण्या केल्या, हातापाया पडले, ताईंची माफी मागितली. तेव्हा ताईंना कुठेतरी असं वाटलं की आपणही यांना माफ केलं पाहिजे. हे कोणत्याही एक कोणत्याही बाईचं कर्तव्य असतं की आपल्या नवऱ्याला माफ करणं, कारण आपल्या नवऱ्याला आपल्या नवऱ्याला माफ करणं. त्या बाईने सॉरी त्या ताईंनी त्या त्यांच्या नवऱ्याला मोठ्या मनाने माफ केलं आणि त्या त्यांचा संसार आज सुरळीत चालू झाला. त्यांनी त्यांनी प्रदीप दादांचे आणि स्वामी सेवेकरी ताई सॉरी ग्रुप ॲडमिन ताई यांचे खूप आणि खूप मनापासून आशीर् मनापासून आभार मानले. त्या ताई म्हटल्या की आज हे जे शक्य झालं, माझा संसार मला जो परत मिळाला, माझं माझा नवरा माझ्याकडे जो परत आला, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आणि फक्त आणि फक्त प्रदीपदादांच्या शब्दामुळे, फक्त आणि फक्त प्रदीपदादांच्या विश्वासामुळे. मी त्यांचे उपकार, मी त्यांनी दिलेली सेवा, त्यांनी मला जो काही या काळामध्ये जो काही आधार दिला तो मी कधीही विसरणार नाही. कारण जी ती माझ्यावर परिस्थिती आलेली होती ती मलाच फक्त माहिती होती की कशी आहे, कारण ती मी स्वतः अनुभवत होते. त्या काळामध्ये मला धीर देण्याची खूप गरज होती आणि ती फक्त आणि फक्त माझ्या स्वामींनी माझ्यासोबत फक्त त्या काळामध्ये माझे स्वामी माझ्यासोबत होते, माझी स्वामी सेवा माझ्यासोबत होती. आमचे आपले प्रदीपदादांच्या रूपात मला भाऊ भेटून भावाने मला आधार दिला होता, स्वामींच्या रूपात मला आधार दिला होता की तुझा संसार तुला नक्की परत मिळेल. आणि मला सात महिन्याच्या आत मला माझा संसार परत मिळाला. आता राहिलेले दोन पारायणही मी पूर्ण करणार आहे, सहावं पारायण आणि सातवं पारायण. सहाव पाचव्या पारायणातच मला खूप आनंद झालेला होता. पाचव्या पारायणामध्येच माझी इच्छा पूर्ण झालेली होती. माझा संसार मला परत मिळाला होता, माझे सगळं आयुष्य परत मिळालं होतं. सासू सासरेही माझ्याशी आता चांगले वागायला लागले होते. आई वडील आई वडिलांचा तर आधार होताच, पण त्यांना त्यांनाही खूप दुःख झालेलं होतं. आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होत आहे तर काय करावं, पण हे फक्त शक्य झालं आपल्या स्वामींच्या सेवेमुळे. राहिलेले सहावं सातवं पारायणही त्या लवकरच पूर्ण करणार आहेत. तर माझ्या अनुभवामधून जर काही कोणाचं मन दुखावलं असेल, माझ्या अनुभवामधून काही जर सांगायचं चुकलं असेल तर मला क्षमा करा. मी सगळ्यांची माफी मागते आणि इथेच अनुभव थांबवते. तर बघा, हा अनुभव हा अनुभव अतिशय डोळ्यात पाणी आणणारा होता. मी जेव्हा हा अनुभव रेकॉर्ड करत होते तेव्हा माझं मन भरून येत होतं. अगदी डोळ्यात डोळे डोळ्यात पाण्याच्या धारा लागत होत्या की काय या ताईंची सहनशक्ती, काय या ताईंची स्व इच्छाशक्ती, स्वामींची सेवा करण्याची एक निष्ठा, एक सहनशक्ती, एक स्वामी सेवे स्वामी सेवेकरी असावा तर असा की एवढ्या मोठ्या संकटात असताना पण त्यांची स्वामींवरची श्रद्धा, विश्वास कमी झाला नाही. त्या फक्त एवढंच म्हणायच्या की स्वामी, तुम्हाला माझा संसार परत करावाच लागेल, मी सेवा करायला तयार आहे, पण माझा संसार तुम्हाला तुम तुम्ही परत करणार आहात हा माझा विश्वास आहे. या विश्वासावरच स्वामींनी त्यांचं त्यांना खूप छान फळ दिलं आणि त्यांचा संसार परत केला, परत मिळवून दिला. बघा, स्वामींची जर तुम्ही मनापासून सेवा केली तर स्वामी नक्कीच आपल्याला फळ देतात. स्वामी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. शेवटच्या क्षणीसुद्धा आपले स्वामींचा चमत्कार घडून येतो. तो तो फक्त आपण शेवटच्या क्षणापर्यंत डगमगू द्यायचा नसतो. स्वामी नक्की आपल्याला चमत्कार करून दाखवतातच, दाखवतात म्हणजे दाखवतातच. कारण ह्या ताई सांगतात की माझ्या बाबतीत जे झालं ते कोणाच्या बाबतीत होऊ नये आणि तुम्ही स्वामींवरची श्रद्धा, स्वामींवरचा विश्वास शेवटच्या क्षणापर्यंत डगमगू देऊ नका. स्वामींचा जर विश्वास तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असू द्या, कुठल्याही संकटात असू द्या, कुठल्याही दुःखात असू द्या, तुम्ही शे जोपर्यंत तुम्हाला शेवटचे प्रयत्न करता येतील तोपर्यंत तुम्ही तुम्ही लढत राहा, सेवा करत राहा, पण स्वामींवरचा विश्वास शेवटच्या क्षणापर्यंत डगमगू देऊ नका. स्वामी शेवटच्या क्षणी पण चमत्कार घडवून आणतात याची प्रचिती मला आलेली आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करणं कधी सोडू नका. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव मी या ताईंच्या चरणी सॉरी स्वामीचरणी एकच प्रार्थना करेल की या ताईंचा संसार सुरळीत चालावा, सुखी चालावा, सुखी राहावेत आणि येणाऱ्या आयुष्यात जे काही दुःख संकट असतील ते स्वामीचरणी दूर व्हावेत एवढीच प्रार्थना. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.